नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण बरेच दिवसानंतर यूट्यूबला व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओचं कारण असणार आहे की येणाऱ्या काळामध्ये जे शेतकरी बांधव समजा आपण आलेची लागवड करणार आहोत, त्याचबरोबर आजचे आलेचे बाजारभाव काय आहे या संदर्भात आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बंधूंनो, विषय असा आहे की आल्याचे जे बाजारभाव आहे तर ते कमी असल्या कारणामुळे यावर्षी शेतकऱ्यांचा जो प्रतिसाद आहे तो कमी प्रमाणामध्ये मिळत आहे. मागील वर्षी जास्त खर्च आल्यामुळे बियाणे जास्त रेटमध्ये मिळालं होतं आणि असंही आलेला खर्च जास्त लागल्यामुळे चालू वर्षाला जो शेतकऱ्यांचा जो प्रतिसाद आहे तो कमी प्रमाणामध्ये आहे. लागवडीचं जर क्षेत्र क्षेत्राचा जर विचार केला आपण तर क्षेत्र एक साधारणपणे दहा ते वीस टक्क्यापर्यंतच कमी झालेलं आहे. पण जी मागच्या वर्षी जी मोमेंट होती, जसं की शेणखताची असो किंवा मग मळी खत असो किंवा मग बेसळ डोसा असो, त्यामध्ये जे एका चालू वर्षाला एक थोडंसं कमी प्रमाणामध्ये आहे. पण ज्या शेतकऱ्यांना समजा आलं दोन एकर लागवड केलेली होती मागच्या वर्षी, ते शेतकरी समजा चालू वर्षाला एक एकरची जर लागवड करत आहात, पण मार्केटचा जरी अभ्यास केला आपण तर चालू वर्षाला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जे आहे का शेणखताचा वापर करत नाही आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे की मागील वर्षी जे कमी दर मिळाल्यामुळे मायनसमध्ये जे शेतकरी आलेले आहे त्यामुळे जो प्रतिसाद आहे तो कमी प्रमाणामध्ये मिळत आहे. पण शेतकरी बंधूंनो, सांगायचं हेच आहे की आलं हे जे पीक आहे हे खूप भक्कम पीक असल्यामुळे त्याला जो खर्च करावा लागत असतो तो जास्त प्रमाणामध्ये करावा लागत असतो. म्हणजे की जमिनीमध्ये जास्त प्रमाणामध्ये अन्नद्रव्य अवेलेबल असणं गरजेचं असतं, तेव्हा आपलं आल्याचं जे आहे उत्पन्न आपल्याला प्लसमध्ये मिळत असतं. जर आपण लागवड करणार असेल पण आपण शेणखत किंवा मग कंपोस्ट खत किंवा त्याचं जरी प्रिपरेशन केलं नसेल किंवा ते टाकणार नसेल तर येणाऱ्या वर्षामध्ये आपलं उत्पन्नामध्ये जे आहे का घट होणार आहे किंवा मग होतच असते, हा पक्का अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे जर आपली इच्छा नसेल पण थोडंफार प्रमाणामध्ये शेणखत टाकणं गरजेचं आहे, कारण की शेणखतामध्ये जी पॉवर आहे ती कशामध्येच नाही आहे. आणि आलं हे जे पीक आहे हे जास्त पॉवरफुल असल्यामुळे जमिनीमध्ये जास्तीत जास्त अन्नद्रव्य असणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अजून वावरं तयार केलेले नाही आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे तयार झालेले आहे. ज्या शेतकऱ्यांना आलं लागवड करायची असेल त्यांनी व्यवस्थित वावर तयार करणं खूप गरजेचं आहे, कारण की जमिनीला ताप तापणं पण खूप गरजेचं असतं. आमच्या भागामध्ये बऱ्याचशा ठिकाणी पाऊसही पडलेला आहे. पण सांगायचा उद्देश हाच होता की शेणखत बरेचसे शेतकरी टाकत नाही आहे.
तर टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून आपलं उत्पन्न जे आहे ते उत्पन्नामध्ये घट होणार नाही. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, ज्या शेतकऱ्यांनी अद्रक खोडवासाठी ठेवलेली होती किंवा ज्या शेतकऱ्यांकडं पाणी कमी होतं, तर बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस पडला. पावसामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जे आहे का थोडंसं आल्यामध्ये जे आहे का सुधारणा होण्यासाठी मदत होणार आहे. आल्याचं जे खोडवायचं जे पीक आहे त्याचा उतार होण्यासाठी आपल्याला त्याचं जे आहे का चांगल्या प्रकारे मदत होणार आहे. त्याचबरोबर या पावसाचा फायदा ऊस पीक जे आहे, ज्या बऱ्याचशा भागांमध्ये जर आपण विचार केला तर पाणी कमी असल्यामुळे ऊस पिकाला जे आहे का फटका बसत होता. चालू प्र-, चालू प्रमाणामध्ये जे पाऊस झाला आहे समजा दोन तीन दिवसापूर्वी, त्याचा पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना जे आहे का ऊस पीक असो किंवा अद्रक पीक असो त्याला आपल्याला जे आहे का फायदा झालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, आज डेट आहे तेरा मे. आजचे आल्याचे बाजार भाव आहे एक साधारणपणे चौदाशे रुपयापासून तर एक सोळाशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे जे आहे का आजचे आल्याचे जे आहे का सौदे झालेले आहे. हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये झालेले आहे. व्यापाऱ्यांना विचारलं की रेटमध्ये काही सुधारणा होऊ शकते का, बऱ्याचशा व्यापाऱ्यांचं सांगण्यात आलं की सध्या तरी अजून काही चान्सेस दिसून येत नाहीये. पण ज्या शेतकऱ्यांचा सुपर माल राहणार आहे समजा, तर जेव्हा आपण जूनमध्ये लागवडी करत असतो तर त्या पिरियडमध्ये रेटमध्ये थोडाफार बदल होत असतो. यो याच्या आधी पण अनुभव घेतलेला आहे आपण. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचा व्ही आय पी माल असेल आणि त्या शेतकऱ्यांनी समजा खोडव्यासाठी प्लॅन केलेला आहे तर त्या पिरियडमध्ये समजा रेटमध्ये थोडेफार बदल होऊ शकतात. आजचे जे आल्याचे जे दर होते एक साधारणपणे चौदाशे रुपयेपासून तर एक सोळाशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे आजचे जे एका सौदे झालेले आहे. शेतकरी बंधूंनो, इथून पुढे आपण बीज प्रक्रिया कशी केली पाहिजे, शेणखताचे फायदे काय आहे, कंपोस्ट खत जर जे शेतकरी टाकतात त्याचे फायदे काय आहे, त्याचबरोबर बियाण्याची लागवड, बियाण्याची निवड आपण केलेलीच आहे, पण लागवड करते वेळेस कसं डिस्टन्स ठेवलं पाहिजे, असे वेगवेगळे व्हिडिओ जे आहे आपण आपल्या तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.